नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. अशा माध्यमातून शेतकऱ्यांनी अशा कमेंट्स केल्यात की आम्हाला तर दुष्काळ दिसतो आहे आणि ज्यांना पाच दिवसा अगोदर चांदणभरी पाऊस झाला आहे वैजापूरच्या काही भागांमध्ये, ते सुद्धा म्हणतात आम्हाला दुष्काळ आहे. थोडा विचलित वाटतंय मला, पण चालेल. तर बघा, एकोणीस जुलै हा एल पी प्रेशरसाठी सक्रिय दिवस ठरला आहे. म्हणजे यामध्ये फक्त गरमी आणि याच्यामध्ये विखुरल्या स्वरूपाचं ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळाली. पण आजच्या तारखेला सुद्धा आपण जर लाईव्ह पाहिलं तर शिरूर अंतपाल हा लातूरचा भाग आहे, इथे चांदणे साचेपर्यंत काही ठिकाणी तर स्प्रिंकलरसारखा पाऊस झालेला आहे. आणि आता सध्या जर आपण लाईव्हच्या माध्यमातून जर पाहिलं तर सांगलीच्या सुद्धा काही भागांना सध्या पाऊस चालू आहे, ज्यामध्ये दक्षिणेकडील भाग आपण म्हणूयात, त्यानंतर कवठे महाकाळची उत्तरेकडील बाजू जी आहे तिथे पाऊस चालू आहे सध्या रिमझिम मध्यम चांगल्या पद्धतीचा. त्यानंतर जे काही निलंगा पट्टा आहे इथेही मध्यरात्रीपर्यंत हलका मध्यम पाऊस हा ॲक्टिव्ह होणार आहे. कालही यांच्या भागामध्ये झाला, काही ठिकाणी इथे झाला आहे. शिरूर अंतपाळ आणि उदगीरच्या मधल्या बाउंड्री लगतच्या भागांना सुद्धा आज मध्यरात्री पुन्हा पाणी होणार आहे. त्याचबरोबर इथे भयानक गरमी जी आहे ती लातूरला सध्या चालू आहे. संध्याकाळच्या वेळेला धर्माबादला काही ठिकाणी चांदण भरी ते अधिक चांगल्या पद्धतीचा पाऊस हा नांदेड जिल्ह्यात आजच्याच एकोणीसला होतोय. आणि ह्या पावसाला जर पोषक परिस्थिती पुढे जर मिळत गेली तर नांदेडचा बराचसा भाग दक्षिणेकडील कव्हर करत करत तो पालम पुण्यापर्यंतही बारीक सारीक पावसाची मजल मारू शकतो. गंगाखेडपर्यंत याचा रडार सिस्टम जे आहे ती सरकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे वेळ वाईट नाहीये, आपला फक्त संयम तुटत चाललेला आहे. ज्या तारखेपर्यंत तुम्हाला मजल मारायला सांगितली त्या तारखेलाच आपला सकाळीच मेसेज येतो की आम्हाला आज पाऊस नाही, एक दोन दिवस लेट आहे. आणि त्याच आत्मविश्वासाने आजचं थंबनेल जे आहे ते आपण टाकलेलं आहे, कारण की ह्या दोन दिवसाच्या आतमध्ये महाराष्ट्रातल्या ज्या सांगितलेल्या भागामध्ये आज पुन्हा एकदा सांगतोय, त्या भागात जर पाणी नाही झाला तर त्या भागाचा अंदाज आपण बंद करून टाकणार आहे. ठीक आहे, तर आता जे काही सांगतोय ज्या जिल्ह्यापासून सुरुवात करतोय त्या जिल्ह्यापासूनच तुम्ही अंदाज ऐकायचा आहे, शेवटपर्यंत लाईव्हला थांबायचे. आणि सगळ्यांना विनंती आहे, ह्या तीन चार दिवसमध्ये जिथे जिथे पाऊस झाला आहे त्यासुद्धा लोकांनी आज कमेंट्स आपल्याला द्यायचे आहेत. चला, एकोणीस एल पी प्रेशरसाठी सक्सेसफुली झाली, म्हणजे गरमीची लेवल आणि वातावरण स्थिर, वारे स्थिर होण्यासाठी मदत झाली आहे मराठवाड्यासाठी वगैरे भागांमध्ये. उद्या वीस जुलैला वातावरण हे सक्रिय होत आहे. वीस जुलैची जी तारीख आहे, ज्या अहिल्या नगर परिसरातल्या आज कुठेच वातावरण आणि धारा बंद पडल्या होत्या, याच अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये उद्या वीस जुलैला संध्याकाळपर्यंत धारा उतरतीलच. दक्षिण सोलापूर कोल्हापूर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी उद्या पावसाचा रडार बनणार आहे. चंद्रपूरच्या वीस ते पंचवीस टक्के भागामध्ये पूर्व विदर्भाचा भाग आहे. मी असं का टप्प्यानुसार सांगतोय की ह्या तारखेला काय होणार आहे आणि ही तारीख कोणती आहे ही सगळ्यांनी लक्षात धरायची आहे. वीस जुलैला सोलापूर, त्यानंतर चंद्रपूर, नांदेडचे पुन्हा काही मोजके भाग का होईना वीस जुलैला आहे. दक्षिण सोलापूर हा देखील भाग आहे. नांदेडचा पूर्व आणि मध्य भाग देखील संध्याकाळपर्यंत आहे. लातूरच्या अंबाजोगाई पट्ट्यापर्यंत, गंगाखेडच्या काही भागापर्यंत, माजलगाव पट्ट्यामध्ये सुद्धा उद्याची वीस जुलै संध्याकाळपर्यंत हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. व्याप्ती उद्याची जी आहे ती बऱ्याच जणांना पत्रावून पाणी वगैरे पुरतं, तर काही ठिकाणं समाधानकारकही होणार आहे. त्यानंतर उद्या बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत, उद्याच्या वीस जुलैला मध्यरात्रीपर्यंत पाऊस हा सक्रिय होणारच आहे. आणि या काल का कालखंडामध्ये अंबड पट्टा, घनसावंगी पट्टा, शहागड पट्टा, वीस जुलैचा अंदाज सांगतोय, त्यानंतर एकवीस जुलैला काय होईल हे देखील सांगणार आहे. अंबड पट्टा, घनसावंगी पट्टा, त्यानंतर अहिल्यादेवीनगरचा काही मोजका भाग उद्यापासून सक्रिय होतोय. पण उद्या वातावरण जे आहे ते ढगाळलेलं असणार आहे, आजच्यासारखं भकास नाही आहे. त्यामुळे त्याच कॉन्फिडन्सने आपण हे थंबनेल लिहिलेलं आहे. उद्या चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत विदर्भाच्या भागामध्ये मजल आहे. सोलापूर, बीड, लातूर, परभणी, नांदेड, त्याचबरोबर पुण्यामध्ये काही ठिकाणी तर सांगलीच्या काही ठिकाणी उद्याच्या वीस जुलैला वातावरण हे सक्रिय होणार आहे. सक्रिय वातावरणामध्ये फक्त काही काही भाग येईल अशी कंडिशन आहे, त्यामुळे चिंता नसावी. छत्रपती संभाजीनगरच्या गंगाखेड, परभणी, गंगापूर, त्याचबरोबर पैठण परिसर जो आहे या भागामध्ये मोजक्या ठिकाणी का होईना उद्या सुरुवात करेल. आता येते अंतिम तारीख म्हणजे एकवीस जुलैला वातावरण हे सबंध महाराष्ट्रातलं क्लायमेट चेंज करणार आहे. मालेगाव जिल्ह्यामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये नाशिक, नांदगाव, मालेगाव, मी प्रत्येक जिल्ह्याचा आणि तारखेनुसार आढावा घेतोय, त्यामुळे कमेंट थोडे थांबले तरी चालतील. मालेगाव या परिसरामध्ये, नांदगाव पट्ट्यामध्ये, वैजापूर पट्ट्यामध्ये, अहिल्यादेवीनगर परिसराच्या सारोळा कासार ते श्रीगोंद्या पट्ट्यामध्ये याच तारखेला मध्यम, हलका आणि चांगला पाऊस म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये सक्रिय होतोय. त्याचबरोबर धुळ्याच्या सुद्धा काही भागांना झिमझिम अशी किंवा पिकांना दिलासा दिला अशी कंडिशन सुरू होते. कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा काही मोजक्या भागामध्ये, तर मंठा, वाटूरपट्टा पुनश्च एकदा आहे. छत्रपती संभाजीनगरचे बरेचसे भाग जो आहे तो याच एकवीस जुलैला सुरुवात करतो आहे. आजच्या वातावरणामध्ये उद्या दुप्पट फरक पडणार आहे आणि परवाच्या वातावरणामध्ये सर्व श्यामसारखा पण बऱ्यापैकी भाग घेत हा फरक नक्की पडणार आहे. सोलापूर, लातूर, बीड जिल्हा एकवीस तारीख कन्फर्म आहे, पण उद्यापासून ज्या वातावरणाची सुरुवात होते ती सुद्धा आहेच मध्यम ते हलका पाऊस. आणि मी जाणून बुजून, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो, मी जाणून बुजून वातावरण ज्या दिवशी भकास आहे त्या दिवशी शेतकऱ्यांच्या कमेंट्स पाहण्यासाठी एक दिवस लवकरच तो अंदाज देत आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे पंचवीस तारखेच्या आतमध्ये थेंबही न पडणारे म्हणणारे सुद्धा याच तारखा देऊन मोकळे झालेत. ठीक आहे, कारण की ही तारीख आपण पाच सहा दिवस अगोदरच दिलेली आहे. त्यामुळे फक्त तुम्ही उद्याचा दिवस वातावरण कसं चेंज होते पहा आणि या एकवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत ज्या भागामध्ये मालं सुकतायत, अहिल्यादेवी नगर परिसराचा म्हणतायत, धुळ्याचा म्हणतायत, या भागामध्ये सुद्धा पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. आता राहिली गोष्ट हिंगोली, वाशिम या पट्ट्यामधली यांना सुद्धा एकवीस, बावीस आणि तेवीस याच काळामध्ये हा पाऊस पूर्ण करेल आणि याची जी व्याप्ती आहे ती खूप चांगल्या पद्धतीची आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. आज पुन्हा एकदा परत एकदा रिपिटेशन सांगतो मी तुम्हाला. छत्रपती संभाजीनगर एकवीस कन्फर्म आहे, वीसपासून वातावरण सक्रिय होते. त्यानंतर लातूर, परभणी, अकोला, अमरावती या भागामध्ये दोन दिवस अजूनही वेटिंग आहे. बावीस ते तेवीस तारीख आपल्या परिसरात आहे आणि कमेंट मी दोन मिनिटात घ्यायला सुरुवात करतोय. तर सरळ सरळ सांगतोय, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा वीस आणि एकवीस या दोन दिवसामध्ये कव्हर अप होऊन जाईल. वीसला सुरुवात करतोय आणि एकवीसला तो घेतोयच. त्यानंतर धुळ्याचा दक्षिण भाग, धुळ्याचा पूर्व भाग, धुळ्याची मालेगाव साईड, मालेगाव, नांदगाव सगळे भाग हे पुन्हा कव्हरअपसाठी ही तारीख जी आहे ती एकवीस जुलै आहे. पण वीसलाच वातावरण हे चेंज होऊन जाईल संध्याकाळच्या पिरियडला. आजच्यासारखी भकास परिस्थिती उद्या नाही. तर त्यानंतर अकोला, अमरावतीसाठी मात्र वेटिंग आहे. पाऊस तुम्हाला थोडा थोडा होईल, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना जवळून जरी गेला तो म्हणत नाही आमच्या भागामध्ये पाऊस झाला म्हणून, तर अशी परिस्थिती आहे. आणि एक विनंती तुम्हाला अजूनही आहे, ज्या ठिकाणी पाऊस पडत नाही, ज्यांना अत्यंत गरज आहे त्या ठिकाणी वळणं फुटेपर्यंत पाणी पाडण्याची मजल आपली आहे. ज्यांना गरज असेल त्यांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हॉट्सअपवरती करायचा आहे. कृत्रिम पावसाची तयारी ठेवायची असेल तर तुम्ही ती करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे चॅलेंज आहे, या भागातल्या शेतकऱ्यांना आपण ते पूर्णही करून दाखवू. ढगफुटी सदृश पावसाची रडार सिस्टम पाहूनच तुमच्या भागामध्ये ही कंडिशन आपण ठीक आहे करणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना विनंती आहे, ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायचा आहे त्यांनी नंबर देऊन मोकळं व्हायचं आहे. बाकी रिझल्ट तुम्हाला चोवीस तासामध्ये तुमच्या घरापर्यंत येऊन जाईल. त्यानंतर परिस्थिती बावीस जुलैची पासून तर सुधारत चालली आहे, ती म्हणजे अकोला, अमरावती, पूर्व विदर्भाच्या नागपूर, चंद्रपूर या भागापर्यंत. तर पुन्हा एकदा थोडक्यात सांगतोय की मराठवाडा हा येत्या चोवीस तासामध्ये सक्रिय होईल आणि अठ्ठेचाळीस तासात तो पूर्ण करेल. आणि हे थांबणारे थांब हे जी ते सांगण्याची ठाम पद्धत आहे हे अजूनही कुणाला जमली नाही. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट करून नावं बदलून ते तज्ज्ञ आपल्या लाईव्हला आहेत आणि जळफाट होण्याच्या मागे त्यांचा अंदाज आहे. बावीस जुलैच्या तारखा रिवाज पंचवीस जुलैच्या तारखा रिवाज घेणारे आम्हालाही माहिती आहेत. माझी फक्त एका दिवसांनी तारीख पुढे जाईल, पण तुमचा विश्वास मात्र मागे पुढे होऊन देणार नाही आहे. आता एक एक कमेंट घेऊयात आपण. यवतमाळसाठी जी तारीख दिली मित्रा, ही तारीख जी आहे एकवीस जुलै, थोडाफार बावीस जुलै सॉरी वीस जुलै ही थोडाफार एकवीस जुलै कन्फर्म आहे. त्यानंतर पुन्हा कोणाची कमेंट आहे, चला धारवा यवतमाळ सांगा सर म्हणताय. धारवा यवतमाळ मित्रा, धारवाची परिस्थिती जी आहे ती चांगली आहे. तुम्हाला एकवीस तारीख देतोय, पण एक दिवस मागे पुढे होऊ शकतं. त्यामुळे मी पहिल्या वेळेसही तेच सांगितले, एक दिवस मागे पुढे नक्की होतो, पण विश्वास मात्र तुटणार नाही. आणि दोन तीन दिवसात जेव्हा वातावरण ह्या उद्यापासून जे वातावरण सक्रिय झाले त्यानंतर तुम्ही पाहू शकता.
छत्रपती संभाजीनगरला सर एकवीस तारीख कन्फर्म आहे, पण उद्याच तुमच्या भागामध्ये वातावरण आजच्यासारखं भकास होणार नाही आहे. करमाळा सोलापूर आपल्या भागामध्ये उद्या वातावरण चेंज होते वीस जुलैला, उद्याच्या लाईव्हला तुम्ही हजर राहा आणि पाऊस पडल्याच्या नंतर गायब होणारे परत कोणी येऊ नका. बीड जिल्हा मित्रा उद्यापासून वातावरण सक्रिय होते आपल्या भागामध्ये, पण उद्याची तारीख तुम्हाला जास्त प्रमाणात नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ही एकवीसची संध्याकाळ देतोय, तारखेत आता बदल होणार नाही आहे, कारण की थंबनेलच सुद्धा मी आजच्या व्हिडिओचं त्या आत्मविश्वासाने सांगितलं आहे. श्रीकांत शेळकर सर, तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये जत वगैरे भागात आटपाडी परिसरात मुसळधार पाऊस पडलेला सुद्धा आहे या दोन तीन दिवसामध्ये, तर त्यांना एक विनंती आहे ते सुद्धा सांगत चला की सांगलीचे किती भाग राहिले म्हणून. नाशिक परिसर मित्रा एकवीस आणि बावीस तुम्हाला तारखा आहेत, एक दोन दिवस थोडं लेट आहे पण नक्की तुमच्या भागामध्ये वातावरण सक्रिय घेणार आहे. परतूर तालुक्याला चांगला पाऊस झाला मित्रा, परत पावसाची आपल्याला गरजच नाही पंधरा दिवस. मित्रा उदगीरला आज बुंडे सर तुमच्या भागात वातावरण सध्या सक्रिय आहे, काही ठिकाणी बारीक सारीक झालाच असेल ते देखील सांगत चला, पण उद्याच्या वीस वीस जुलैला तुमच्या भागामध्ये पाऊस आहे, वीस नाही एकवीस तुम्हाला देतोय. आमचा अंदाज का देत नाही सर? संभाजीनगरचं सांगितलंय काय सर, तुम्हाला एकवीस तारीख दिलेली आहे, एक दिवस सुद्धा मागे नाही आणि पुढे सुद्धा नाही आहे. आणि रोखठोकच्या पद्धतीने मी तुम्हाला अंदाज देतोय, कुठल्या प्रकारचा गुळगुळीतपणा याच्यामध्ये नाही आहे. आणि एक दिवसाचा काही फरक पडला की लगेच डायरेक्टली बोलण्याची पद्धत संपते. तीन चार दिवसामध्ये ना जवळपास महाराष्ट्राची कायापालट होणार आहे आणि याच गोष्टीला जवळपास बरेच जण उचलून देखील धरतायत. अहिल्यानगर उद्यापासून चेंज होते मित्रा, वीस पासून संध्याकाळपासून चेंज होते आणि एकवीस पासून हे चित्र सगळं बदलणार आहे. गेवराई पट्ट्यामध्ये उद्या काही ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस पडेल, म्हणजे जसं काही मागच्या वेळेस रस्ता ओला झाला वगैरे, हे उद्याची तारीख आहे, पण एकवीस पासून तुमचं चित्र हे बदलणार आहे. वर्ध्यासाठी सगळे भाग तर तो काही घेणार नाही या दोन दिवसामध्ये, पण बावीस तारखेच्याही अगोदर एकवीस तारखेला म्हणजे हे वातावरण तुमच्याकडे सरकत जाणार आहे नक्कीच. आभाळ आलेलं आहे तुमच्या श्रीगोंद्यामध्ये, काही ठिकाणी तिकडे झाला आहे, तुम्हाला माहिती आहे धारा वगैरे उतरल्यात आज सुद्धा त्या भागामध्ये, पण काही जणांना थोडा धीर नाही आहे, दम नाही आहे. ठीक आहे, पाथर्डी परिसर आज नाही सांगता यायचं कारण की आजची कंडिशन तुमच्या भागामध्ये एल पी प्रेशरची आहे तरीसुद्धा, पण सोमवार जो आहे ना तो सोमवार नक्की तुमच्या श्रीगोंदा, दक्षिण साईड, बीड जिल्हा, त्याचबरोबर परभणी, पालम वगैरे जे काही भाग आहेत, लातूर, पण हे सुद्धा एकवीस तारखेला मध्यरात्री किंवा अकरा बाराच्याही आत घेतील. दुपारा वात उद्याच वातावरण हे आजच्यासारखं भकास राहणार नाही, उद्या वातावरण हे दुप्पट असणार आहे. मात्र मराठवाडा आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र खानदेशला एक दिवस लेट आहे, एकवीस आणि बावीस तारीख दिलेली आहे. बरेच जण तुम्हाला एकोणतीस तारखेच्या जुलै जूनपर्यंत पेरू नका म्हणत होते, त्यांना नंतर पुन्हा सांगितले त्यांनी सात जुलैनंतर पेरू नका. आता पेरणीच्या लागीचा पाऊस पडलाय का तुम्हाला? मग पेरण्या कधी ऑगस्टमध्ये करायच्या आहेत का? ज्यांच्या पेरण्या राहिल्यात त्या राहिल्याच आहेत. आणि यंदाचं वर्ष फक्त आपण यंदाचं वर्षच फक्त आपण हे अंदाज जे आहेत ते पूर्णपणे अशा पद्धतीनं फोकसला येऊ देणार आहे, नंतर डायरेक्टली प्राईम मेंबरशिप सरसकट करणार आहेत.
कमेंट सगळ्या घेता येणार नाही मित्रा, सगळ्यांना एक सांगतोय. अमरावतीचं सुद्धा तुम्हाला बावीस आणि तेवीस तारीख आहे, त्या अगोदर तुमच्या भागामध्ये स्थानिक लेवलचा पाऊस पडणार आहे. नांदगाव माले मालेगाव उद्या कमेंट थोड्या दमाने घ्या मित्रांनो. नांदगाव तालुक्यातील नाशिक जिल्हा एकवीस पासून उद्यापासून वातावरण चेंज होईल तुम्हाला, पण एकवीसची तारीख तुम्हाला मी देतोय. नक्कीच अमोल इंगळे सर, भोकरदन तालुक्याला बऱ्यापैकी मागेही पाऊस झालेला आहे. ठीक आहे. जगदीश काळे सर, फुलंब्रीचं तुमची कंडिशन आहे, दोनच दिवसात सुधरून जाईल. तुम्ही फक्त आता उद्याचे दिवसच वेटिंग करा. आणि एवढा कॉन्फिडन्सनी सांगतोय कारण की मला पुन्हा लाईव्ह घ्यायचं आहे, चॅनल एवढं मोठं आहे, मी काय तुम्हाला फेक गोष्टी सांगत नाही आहे. ठीक आहे. सिल्लोड सिल्लोड एकवीस तारीख आहे, वर्धा बावीस तारीख आहे. धुळेला थोडी किचकट कंडिशन आहे, धुळेच्या साक्री भागामध्ये, धुळेचा दक्षिण भाग तो बावीस आणि एकवीसला घेऊन जाईल, पण वीस तारखेला भयानक ऊन आहे आपल्या भागामध्ये आजच्यासारखं. निघली माहिती. संभाजी सर सर आपल्या भागामध्ये मुसळधार पाऊस झालाय दोन दिवस, परत कशाला विचारताय, परत आपल्याला ह्याच टायमिंग यांच्याच वेळेला आपल्याला हा पाऊस असणार आहे. नवनाथ लंबाटे सर, सोडेल की नाही सोडेल हे नाही सांगता यायचं, पण सुरुवात जी आहे पावसाची ही नक्की मात्र आपल्या भागामध्ये येणार आहे. अमोल पडसवान सर, कन्नडच्या शहराच्या पूर्व दिशेला चौतीस किलोमीटर अंतरावरती अंदाज सांगा. सोमवार तुम्हाला देऊन टाकतो मी, उद्याची रविवार जी आहे ही सक्रिय होणार आहे. कदाचित उद्यासुद्धा मित्रांनो काही काही भागामध्ये पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. विशेष त्याचा रडार जो आहे तो बनलेला लातूर जिल्हा, सांगली, पुणे परिसर आणि त्याबरोबर मालेगाव, भोकरदन, जाफराबादमध्ये देखील मोजक्या मोजक्या ठिकाणी हे वातावरण बनेल. अहिल्यादेवीनगर परिसराला, दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून हलक्या पावसाला सुरुवात होती, पण सोमवारपासून रोज तीन चार दिवस पाणी हा सारखा आहे. नेवासा पट्टा सुद्धा आहे मित्रा. कारंजा लाड मात्र एक दोन दिवस लेट पण चांगला पावसाची प्रतीक्षा आपल्या भागातली संपणार आहे. क कडाष्टी मित्रा तुम्हाला दिलासा सोमवारी सोमवारी जो आहे तो शंभर टक्के आहे, पण उद्याची जी काही वीस जुलै आहे ही तुमच्या भागाला आजूबाजूला का होईना सुरुवात करणार आहे. वारे तुमच्या भागात आता थांबल्यात जमा आहे, गरमीची लेवल आजही तुम्हाला चांगली होते. तर जाता जाता पुन्हा एकदा थोडक्यामध्ये सगळ्या भागांचा अंदाज देऊन जातो. तर बघा, दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा एक वीस आणि एकवीस जुलैला सगळा भाग कव्हर करेल असा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर एकवीस तारीख नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, पुन्हा एकदा जालना, त्याचबरोबर जळगावचा सुद्धा काही भाग तो घेणार आहे. नांदेड, परभणी, त्याचबरोबर सगळे भाग या मराठवाड्याचे कव्हर करेल. ठीक आहे, अशा पद्धतीनं ही कंडिशन आहे. पूर्व विदर्भाला आजही तुरळक ठिकाणी मध्यरात्रीच्या वेळेला जसं की चंद्रपूर दक्षिण भाग, यवतमाळ दक्षिण भाग, त्यानंतर नांदेड दक्षिण भाग हा मराठवाड्याचा भाग देखील आज तो घेणार आहे. उदगीर परिसर आज थोडी बुरबुर किंवा सटकारे मध्यरात्री देखील होईल अशी पद्धतीची कंडिशन आहे. आणि या सगळ्या भागांना मराठवाड्याला, दक्षिण मराठवाड्याला येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कव्हर करेल आणि उत्तर महाराष्ट्राकडे तो दोन दिवसामध्ये हळूहळू सरक सरकत जाईल. ठीक आहे, रॉयल शेतकरी कमेंट्स मरणाचे येत आहेत. तुमच्या भागाला अहिल्यादेवीनगरचा भाग आहे आणि तुमचा नंबरसुद्धा माझ्याकडे सेव्ह आहे. तुम्ही वेळेवर लाईव्हला येत नाही आणि नंतर म्हणतात की किती कमेंट केला. कमेंट करणारे बाराशे एकसष्ट जण आहेत आणि कम वेळ बा दोन चार मिनिटाचा मध्ये एवढ्या कमेंट घेणं शक्य आहे का? गेवराई दादा उद्यापासून थोडा थोडा सुरुवात करतोय, एकवीस तुम्हाला कन्फर्म आहे सोमवार. हिंगोली सेनगावला जो आहे ती बावीस तारीख असेल, पण एकवीसपासून सुरुवात करतोय. वीस तारखेला वातावरण हे चेंज होणार आहे उद्यापासून. ठीक आहे. अंबड पुन्हा काल काल झाला बऱ्याच ठिकाणी आपल्या भागामध्ये. ठीक आहे, उद्या दोन दिवसात पुन्हा आहे. माजलगाव पट्टा उद्या सुरुवात करतोय सुनील कदम सर. उद्या जवळपास शितोळे सातोळे होतीलच. आणि आजची जी एकोणीस जुलै आहे ना, सकाळपर्यंत नक्की लातूर, नांदेड, सांग सात सोलापूरचा दक्षिणेकडील भाग, सांगोली परिसर यामध्ये हा पाऊस होणार आहे. फक्त वेळ मध्यरात्रीची असेल. आणि लातूरचे आणि नांदेडचे आजच्या एकोणीस जुलैच्या मध्यरात्रीपर्यंत पहाटच्या वेळेला नक्कीच पाऊस पडल्याचे मॅसेज आवर्जून येणार आहेत. आता सिरूर अंतरपालचा एक मॅसेज पडलाय. ठीक आहे. बाणेश्वर सर जालना बावीस एकवीस बावीस कन्फर्म आहे. वर्धा हिंगणघाट तुम्हाला बावीस तारीख देईल, कारण की एकवीस तारखेला चान्सेस आहेत, पण बावीस तारीख देण्याचा प्रयत्न करेल. गंगाखेड पालम आज पहाटेपर्यंत, आज उद्या सकाळी पहाटेपर्यंत बुरबुर का होईना तुमच्या भागामध्ये सक्रिय होणार आहे आणि तुम्हाला ही एकवीस तारीख दिलेली आहे. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.